कामोठे शहर हे एक खरोखरच अ, शा एक सांस्कृतिक शहर आणि क्रीडाप्रेमी असं शहर आहे. या इथे कोणतेही कार्यक्रम हे ठेवलेले असतील, या कार्यक्रमांमध्ये कामोठेकर, कळंबोलीकर हे उत्स्फूर्ततेने सहभागी होतात आणि त्याच्यामुळे हे कार्यक्रम यशस्वी होतात. म्हणूनच ज्या प्रकारे अ, दादर, गिरगाव आणि अ, कल्याण, डोंबिवली, पुणा हे जसे शांत सांस्कृतिक एक केंद्र म्हणून उदयास आलेले आहेत, त्याच प्रकारे कामोठा आणि कळंबोली याचा सुद्धा उदय होईल, याच्यामध्ये नक्की शक्य शंका नाही आहे. या कामोठ्यामध्ये कधीही शिवजयंती असेल किंवा आंबेडकर जयंती असेल किंवा त्याचबरोबरीने या इथं कोणतेही कार्यक्रम असतील, ते यशस्वी होतातच. खरोखरच सांगतात, त्या अ, कार्यक्रमांमध्ये कामोठेकरांचा आणि कळंबोलीकरांचा असलेला जो उत्साह असतो तो वाखाणण्यासारखा असतो. आता अठरा मे रोजी या कामोठ्यामध्येच माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी के- केलेल्या सूचनेनुसार कुस्तीचे सामने हे आयोजित करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू माननीय श्री थापा आणि अ, त्याचबरोबर अ, श्री अ, चौहान आणि इतर अ, महाराष्ट्रामध्ये गाजलेले अनेक कुस्तीपटू हे इथे सहभागी होणार आहेत. आणि त्या सोबतीने पनवेल महानगरपालिका क्षेत्र अ, अ, पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील इतर कुस्तीपटू हे सुद्धा या इथे सामन्यांसाठी सहभागी होणार आहेत. अतिशय चांगल्या प्रकारचे कुस्ती सामने हे माननीय रामशेठ ठाकूर स्वामी विकास मंडळातर्फे आयोजित करण्यात आलेले आहेत आणि अ, हे सामने यशस्वी व्हावेत यासाठी हॅपी सिंग असतील, विकास घरतजी असतील, त्याचबरोबर अ, अ, कामोठा भारतीय जनता पार्टी अध्यक्ष माननीय रवी जोशी असतील, महिला मोर्चा विद्याताई तामखेडे असतील, युवा मोर्चा अध्यक्ष अ, तेजस जाधव असतील, हर्षवर्धन पाटील, त्याचसोबत अ, विजय अ, चिपळेकर साहेब असतील, भाऊ भगतजी असतील आणि त्यासोबत सांगता असंख्य कार्यकर्ते हे यशस्वी होत आहे, सहभागी झालेलेच आहेत. त्या सोबतीने कळंबोलीचे मान अ, कुस्तीप्रेमी माननीय रामा महानवरजी.